तर संध्याकाळच्या वाजले सव्वा सात आणि माझं लक्ष्मीपूजन करून झाले, पण साडी घालायची राहून गेली. एक रील्स बघितलेली की काय हे झाल्यानंतर साडी घालते, हे झाल्यानंतर साडी घालते, असंच झालं. आधी म्हणलं की दारातलं झाडून बिडून घेते आणि मग साडी घालते, नंतर म्हणलं रांगोळी काढते मग घालते, नंतर म्हणलं पूजन करते मग घालते. सगळं झालं. आता झालं आहे स्वयंपाकाचं टायमिंग, आता वाटते की राहू दे साडी घालायचं. तर लक्ष्मीपूजन करून वगैरे घेतलं. इथं जिथं माझा देवार होता ना, म्हणजे तिथंच मी केलं आता. आणि आज पहिल्यांदा देव मांडलेत. वाईफ छान येतात. आवाज लय बसलाय माझा, मला त्रास होतोय, तब्येत ठीक नाही माझी, पण असू द्या. चला बाहेरचं पण दाखवते तुम्हाला. आता स्वयंपाकाची तयारी करायची आहे मला. त्याआधी म्हणलं थोडीशी क्लिप तुमच्या संग शेअर कराय. व्हिडिओ सकाळ घेतला नव्हता, घ्यायचा होता, बहिणीचा फोन आला आणि ते राहून गेलं. म्हणलं जाऊ दे, लई दिवसातनं फोन आला आहे तिचा. मला वाटतं आठ दिवसातनं आम्ही बोललो असेल, मग बोलले जराशी तिच्यासंग. जाऊ दे, माझी बडबड होणार आहे. बाहेर फटाकडे उडवायला चला, आधी लक्ष्मीपूजन दाखवते आणि मग बाहेरचं दाखवते. कितक्या लांब लावलंय वे?
हे मामा म्हणते
बॉम्ब बॉम्ब मला वाटलं बॉम्ब लावला
इथं लाव की पुढं पुढं इथं लावा पुढं, मला आवाज दे देताना लावताना.
हे लावलेलं भविष्यात
तर ना माझ्याकडं पाट नव्हता तरी दुसरा पाट आहे जे की ह्यांनी घरी बनवलेलं. नंतर ना माझ्या लक्षात आलं, मग मी नाही उचललं तिथनं. मी एकाच ह्याच्यावर सगळं मांडलं, जसं माझं पहिलं होतं तसं. फक्त हा फोटो इकडं आणि हा फोटो इकडं केला आहे. असू देत, जसं माझ्याच्यानं होतं तसं झालं आहे. मागच्या वेळेचे आहे ना ते मी छान बनव केलं होतं, पण यावेळेस मला काही जमलं नाही आहे. हे बघा, जे काय माझ्याकडं आहे ते मी सगळं ठेवून दिलं याच्यात. रांगोळी वगैरे काढल्या तर इतकं भारी वाटतंय ना की लय मस्त वाटतंय. तर सांगा कसं झालं आहे कसं नाही ते. मला जसं वाटतंय तसं मी केलं. लय लवकर सुरुवात केली होती पण झालं नाही असं. त्यावेळेस ना बाहेर म्हणजे आम्ही भाड्याच्या रूममध्ये राहतो ना, तिकडची दिवाळीचा ब्लॉग आहे तो मी कम्युनिस्ट कम्युनिटी पोस्टला दिला आहे ऑलरेडी. तुम्ही बघितला पण असेल, नसेल बघितलं तर जाऊन बघा चॅनलला व्हिजिट करून आपल्या. छान झाले होते तिकडचं लक्ष्मीपूजन, मी छान केलं होतं. तिथं पण पाट नव्हतं तरी ॲडजस्ट काय तरी करून केलं होतं. आता आहे माझ्याकडं पाट, एक दोन पाट आणि एक चौरंग होता, तो मम्मीकडे आहे. माझ्याकडे एकच पाट होता, तर मी त्याच्यावर ॲडजस्ट करून टाकले. आता ती कधी आणून द्यायची तोपर्यंत म्हणजे हां मला भीती वाटते. तर बाहेरची रांगोळ वगैरे दाखवते आणि मग आपल्या स्वयंपाकाला सुरुवात करून देऊया. घर पण आता ऑलमोस्ट लावून झालं आणि तुम्ही मला म्हणलं की घर लावून झालं म्हणून पण दाखव. हो, पसारा लावून झाल्यानंतर ना जे आपले जे नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांनी आपल्याला होम टूर मागितलं आहे. तसं तर काय होम टूर देण्याच्या नाही इतकं खास, तरी पण मी देणार. बाहेरचं दाखवते चला. करेल कधी आणि काय सांगता येत नाही.
पोटात शिरलं नव्हतं.
फार इथं आपल्याला भ्या वाटतं या,
हो त्याच्या इथं भाजलेला ना रे पोटाला भाजला होता.
हो यायचं त्याला.
इथं आपल्याला भ्या वाटतंय आणि त्याला भ्या आहे का बघ. भाजेल काय होईल.
तर अशी काय रांगोळी काढली मी.
घे की हातानं फिरवून. तेवढ्या आहे नट नाही यार, घे की.
आणि हा दिवा लावला होता पण तो काही विझून जातोय वाऱ्यानं, म्हणून आपले हे नकली बनावटी ही अशी रांगोळी. इथं काय ना लई दगड दगड इथे बघा, तरी पण त्यात मी काढल्या जसं होईल तसं.
इकडं कुठं आहे ते? कुठं आहे ते बघू अजून एक. हा, हा.
अगरबत्ती का तिथे लावल्या? ये जाऊ की नंतर न फटाकडा लावायच्या टायमिंगला लाव. अगरबत्ती नाही एक तर आपण राहतो रानात. तर आता मला कपडे वगैरे काढून न्यायचे ते. राहू द्या, नसलं लागत नसलं खोलत तर ठीक आहे.
म्हणलं
कुठं लावलं?
उजेड तर इथंच दिसला.
हो शिलाई इथे बघ म्हणलं ना.
कोणतरी पड्या लावतो का?
मी म्हणते ना शिलाचा इथं मला दिसत होती बटणं.
इथं हो घेतोय का?
शिल संपलाय का?
नाही नाही, तसं काय नसणार, तसं काय नसणार.
कसं काय पडलं ते
शिल्प
कसं होतं ग?
मला माहित आहे.
इथं मी मनी प्लांट ठेवून दिलंय, कारण लय सुकायला लागलंय. पानं बघा कशी झाली ते, इतकं टवटवीत होतं पण आता सुकलंय. आज पाय पुसणे सगळं धुवून झालंय माझं, आज काही नाही, घर पीठ सगळं स्वच्छ करून झालंय. आणि हो, मला काय सांगायचं होतं तुम्हाला, तुम्हाला इथे एक गोष्ट मिसिंग वाटत असेल ते म्हणजे की फराळ. तर मी फ्रंट कॅमेरा करते आणि तुमच्याशी बोलते. तर आता मी दूध, साखर आणि पाणी ठेवणारच आहे. ठेवलं होतं बहुतेक पाणी, हे घेऊन गेलं बाहेर. असं चला. तर फराळ मिसिंग असेल तुम्ही बघितलं असेल तर मी यावेळेस दिवाळी बनवलीच नाही आहे, नाही झालीच नाही बनवणं आणि असतात काय अडचणी त्यामुळं नाही बनवली. तर असो, ह्यावेळेस जास्त नाही करणार, प्रत्येक वेळ म्हणजे प्रत्येक दिवस सारखं नसतं. तर पुढची दिवाळी आपण छान करू. ह्यावेळेस थोडंसं ॲडजस्ट करावं लागलं आम्हाला सगळ्या धावपळीमुळं किंवा लाख अडचणी असतात त्या गोष्टीमुळं. तर आता जे मी बनवणार आहे त्याचा तर नैवेद्य नैवेद्य असणारच आणि काही देव म्हणत नाही की असं कर तसं कर. आपल्या परिस्थितीनुसार आपण देवासाठी जेवढं करता यावं तेवढं करावं. पहिली गोष्ट, आमच्या घरात लक्ष्मीपूजन कोणी करत नाही, मी एकटी करते, ह्याचं मला समाधान आहे, गर्व म्हणला तरी चालेल. कारण कोणताही सण आणो, लक्ष्मीपूजन असो किंवा गुरुवारची पूजा असो, म्हणजे जे जे महाराष्ट्रात चालतं ते आमच्या घरात नाही चालत, ते मी करते.
म्हणून तर एक गोष्ट नाही आहे, मला कसं वाटते की <laughs> नैवेद्य नाही आहे म्हणून दिवाळी आणि फराळ फराळ नाही आहे, चालायचं असू द्यात. तर मी स्वयंपाक बनवणार आहे, ते ठेवणारच आहे. आणि मला ह्याचं पण गोष्टीच दुःख वाटतं की मला साडी नाही घालायला भेटली. <laughs> सोनूला फटाकडं पण आम्ही नाहीत आणलेलं. तुम्ही आता बघितलं असेल सोनू कपस्या कपड्यावरती आहे. तिनं तिच्या जुन्या शाळेचा ड्रेस घातला आहे, जे की इथे आमच्या गावातल्या अंगणवाडीचा ड्रेस आहे तो. असं चालायचंच आता, काय बोलणार. चला स्वयंपाक करायला लागते आणि बॅलन्स नसल्यामुळं भरपूर जरा घोटाळा होतोय. तर झाला स्वयंपाक वगैरे बनवून माझा. सोनूला जेवाय दिलं, आता तिला झोप आली आहे आणि तिचं तोंड बघू शकता. तिचं तोंड बघूनच तुम्हाला कळत असेल की ती आजार आहे. बा कसं झालंय, सुकून गेलंय. काय नट. तर ना तिकडं ना आम्ही तोरण घेतलेलं का नाही, ते तोरण लावले आता आणि छान दिसतंय. त्याही घराला छान दिसायचं आणि माझ्याही घराला छान दिसते, मस्त वाटतंय. तर चला आता जेवणार आहे आम्ही पण. दिवा उलटा पडलाय आणि चाललंय मोबाईल बघायचं इथं. स्वयंपाक वगैरे झालाय, आवरून वगैरे ठेवलं आता मी. <coughs> घेतो जेवून आणि झोपतो. सकाळ लवकर उठायचं आणि हिला पण झोप आले. औषध पिते? हा औषध. तर चला असू द्या, आजचा ब्लॉगचा मी इथेच एंड करते. आता जेवण वगैरे करतो. तर चला उद्या भेटूया एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या, मस्त राहा.
मला झोप आली मग.
आणि उद्या पाडवा असणार आहे, तर तुम्हा सगळ्यांना पाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर तुम्ही त्याच दिवशी
माझ्याकडे खूप खूप शुभेच्छा.
हां सोनूकडनं पण तुम्हाला पाडव्याची खूप शुभेच्छा. तुम्ही त्या दिवशी ब्लॉग बघताय <laughs> त्यामुळं. तर चला बाय बाय. आणि लक्ष्मीपूजनच्या पण सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर
लक्ष्मीच्या पूजेला खूप खूप शुभेच्छा.
तर बाय बाय, उद्या भेटू एका नवीन ब्लॉग ब्लॉगसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा आणि आमचे ब्लॉग बघत राहावा. आता आमच्या घरातले आजपर्यंत ते बाहेरचे होते, आपले डबल रोटीन इथे बसवायचे. तर पुढचे ब्लॉग तुमच्या क्वेश्चन आन्सरच्या व्हिडिओवर हळूहळू मी टाकीनच, पण थोडा त्याला टाईम लागेल ह्या सगळ्या गोष्टी सेट व्हायला. आणि अजून पुढे काहीतरी आहे त्या सगळ्या गोष्टी होस तोपर्यंत मी काय क्वेश्चन आन्सरचा ब्लॉग बनवणार नाही, नंतर न बनवेल. तोपर्यंत असेच तुम्हाला माझे साधे सिंपल ब्लॉग बघायला भेटतील. नंतर ना आपली जी किक बसेल ब्लॉग बनवण्याची ती बसेलच. तर चला बाय बाय.